ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या नारळीबाग परिसराच्या प्रवेश परिसरामध्ये नवीन रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. या परिसरात कोणत्याही प्रकारे ट्रॅफिक हवालदारची नियुक्ती करण्यात आली नसल्याने वाहनधारकांसह पायी चालणारे नागरिक यांना या कामाचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे आणि ज्या ठिकाणी नागरिकांना पोहोचायचे आहे त्या ठिकाणी पोहोचण्यास विलंब होत असल्याचे देखील निदर्शनास येत आहे.
मनपा पोलिसांचा हलगर्जीपणा, मनपा आणि पोलीस दोघांचा हलगर्जीपणा टाकायचा.